चोरीची मोटारसायकलसह दोन भामट्यांना केली अटक. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2ची कामगिरी. नाशिक शहरात व परिसरात दैनंदिन घडणाऱ्या मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याच्या दृष्टीने उपाययोजना करणे व आळा घालणे वरिष्ठांनी आदेशित केले आहेत. दिनांक 6 मे 2025 रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे पोलीस अधिकारी व अंमलदार हे मोटारसायकल चोरीतील गुन्ह्यातील आरोपी यांचा शोध घेत असताना मनोहर शिंदे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दोन इसम यांच्याकडे चोरीची विना नंबर प्लेट असलेली मोटरसायकल असून ते स्मशानभूमीच्या बाजूला नांदूर नाका ते मानूर गावाकडे जाणाऱ्या रोड, नाशिक येथे विक्रीकरिता येणार असल्याची बातमी मिळाल्यावरून सदरची बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 यांना देऊन त्यांनी पोलीस पथकास कायदेशीर कारवाई करण्याचे आदेशित केल्याने मनोहर शिंदे, सुनील आहेर, महेश खांडबहाले, तेजस मते, सुनील खैरनार, जितेंद्र वजिरे अशांनी मिळून स्मशानभूमीच्या बाजूला नांदूर नाका ते मानूर गावाकडे जाणारा रोड, नाशिक येथे सापळा लावून त्यांना जागीच पकडले. त्यांना त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांची नावे समाधान कैलास थोरात, सागर रावल कांडेकर असे सांगितल्याने त्यांच्या ताब्यातून 30,000 रुपये किमतीची हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर प्लस मोटारसायकल क्रमांक MH 15 PZ 7431 जप्त करण्यात आली आहे. आरोपितांनी दिलेल्या कबुलीवरून आडगाव पोलीस ठाणे येथे दाखल गुन्हा उघडकीस आला आहे. जप्त मुद्देमाल व आरोपीस पुढील कारवाई कामी आडगाव पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मेटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी डॉक्टर समाधान हिरे, बाळू शेळके, प्रेमचंद्र गांगुर्डे, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, सुनील आहेर, प्रकाश बोडके, नितीन फुलमाळी, परमेश्वर दराडे, महेश खांडबहाले, तेजस मते, संजय पोटिंदे, सुनील खैरनार, जितेंद्र वजिरे अशांनी केलेली आहे.